मुंबई आग्रा महामार्गावरून अवैध गोमांस वाहतूक होत असल्याच्या संशयावरून गोरक्षकांनी रविवारी चुंचाळे पोलिसांना माहिती दिली आणि त्यांनी वातानुकूलित कंटेनर्स त्यातील सुमारे 80,11,500 रुपयांचे जनावरांचे 28 टन मांस जप्त केले. विजय चव्हाण यांनी कंटेनरमधून उग्र वास येत असल्याने चुंचाळे MIDC पोलिसांना कळवले. तपासणी खोक्यांमध्ये मांस सापडले. चालक दुर्गेश जयस्वाल याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एक 28 टनाचा बीफ मटण जे 28 टनाचा गोमांस पकडलं आहे, त्या गोमांसाच्यात पंच म्हणून मी आहे, शिवाभाऊ आहेत. पण त्यामध्ये गाडी जेव्हा आपण ओपन केली त्या गाडीमध्ये दोन प्रकारचं पॅकेट सापडले आहेत. तर आमची प्रशासनाला हीच विनंती आहे का दोन्ही पॅकेटची पूर्ण तुम्ही तपासणी करा, त्यानंतर पुढची कारवाई करा. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं, बजरंग दलाच्या पोरांनी पण चांगलं सहकार्य केलं.
मला विनंती केली का तो कंटेनर सील तोडून तो आम्हाला दाखवण्यात यावा, तर त्यांनी पोलिसांनी पण आपल्याला सील तोडून आपल्याला ते दाखवलं आहे. आपण पण ते सर्व पब्लिकला पण दाखवलेलं आहे का त्याच्यामध्ये खरोखर मांस आहे का, तर ते मांस पण दाखवलंय त्यांनी. आता त्याच्यानंतर पोलिसांनी जे काही शासकीय डॉक्टर आहे त्या डॉक्टरांना पण बोलवलंय ते तपासणीसाठी. आता यापुढे पोलीस प्रशासनाकडे आम्हाला एकच विनंती आहे का योग्य ती कारवाई याच्यावरती झाली पाहिजे. बस एवढंच माझे बोलतो.
कार्यकर्ते यांच्या अथक परिश्रमामुळं आज हा प्रकार उघडकीस आणण्यात आम्हाला यश आलं. आणि सुरुवातीला तर ड्रायव्हरांनी अक्षरशः पळून जाण्याचा प्रकारही केला होता, परंतु ते पोलिसांच्या मदतीने आम्हाला तेही यशस्वी करता आला. आणि इथून पुढची कारवाई शक्यतो प्रशासन, डिपार्टमेंटचं प्रशासन हे करीलच, पण आमची प्राथमिक मागणी अशी असेल काय त्या गाडीत दोन प्रकारची पाकिटं भरलेली आहे, ह्या पाकिटांचा प्रशासनाने चांगली दखल घेऊन सुरळीतपणे याचा निष्कर्ष काढला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा गैरकारभार होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली पाहिजे.
मांस जनावरांचं दिसत असल्याने तक्रारदाराच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या चालकाकडून मिळालेल्या कागदपत्राद्वारे हे म्हशीचे मांस असल्याचं आणि एका मोठ्या कंपनीच्या मालेगावमधील कारखान्यातून त्यांच्याच तळोजा कारखान्यात विदेशात निर्यातीसाठी पाठवलं जाणार असल्याचं सांगण्यात आलं. मांसाचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत आणि त्याचा अहवाल आल्यानंतर कारवाई केली जाईल, असे MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी सांगितलं आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक।